नमस्कार, मी नंदेश केडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेड शहरातील जगबुडी नदी केव्हा घेणार मोकळा श्वास? एक पोकलेन मशीन आणि तीन डंपरने गाळ काढायला सुरुवात, तर यावर्षी गाळ काढणे अशक्य. रमजान जसनाईक यांनी उपस्थित केले गाळ काढण्यावरती प्रश्न. कणकवलीत घिरट्या घालणाऱ्या विमानाची नागरिकांमध्ये चर्चा. प्रशासनाच्या अनेक विभागांशी संपर्क साधूनही विमानाच्या फेऱ्यांवरती काहीही माहिती नसल्याचं प्रशासनानं केले स्पष्ट. रत्नागिरीला पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणासहित पाण्याची स्थिती चिंतनीय, दुर्लक्ष केले तर पावसाळ्यात पाणी टंचाई. आणि वेंगुर्ले येथे खलाशांना घेऊन जाणारी बोट पलटी, चार जणांचे मृतदेह सापडले. पाहूया सविस्तर वृत्त. उशिरा का होईना रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी नदीपात्रातील गाळ काढण्यासाठी शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी प्राप्त होऊन गाळ काढण्याच्या कामाला जलसंपदा विभागाकडून सुरुवात देखील झाली. मात्र पावसाळ्यात तोंडावरती ऐन वेळेला एक पोकलेन मशीन आणि तीन डंपरद्वारे किती गाळ काढला जाईल, त्यात भरती ओटीचा विचार करता कामात सुरुवातीपासूनच निर्माण होणारा व्यत्यय चिंतेचा विषय झालेला आहे. उशिरा सुरू झालेल्या कामामुळे गाळ काढणे शक्य नसून गेल्या वर्षांपासून आपण स्वखर्चाने गाळ काढण्याच्या मागणीकडे शासनाने लक्ष दिले असते तर आज जगबुडी नदीने मोकळा श्वास घेतला असता, अशी प्रतिक्रिया खेडमधील भोस्ते गावातील रहिवासी रमजान जसनाईक यांनी दिलेली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले रमजान जसनाईक.
सध्या आम्ही इथे नदी जगबुडी नदीपात्राच्या शेजारी आता सध्या उभे आहोत, जिथे गाळ काढण्याचं काम चालू झालेलं आहे. पण सदर आता गाळ काढण्याचे काम भरपूर उशिरा, पाऊस जवळ आलेला आहे, त्यामुळे हे काम होणे शक्य नाही वाटत. कारण मी परस्पर दोन हजार तेवीस मार्च ला पण संबंधित कार्यालय उपविभागीय प्रांत अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला होता की सदर हे काम मी स्वखर्चाने माझ्या करायला तयार आहे आणि डिझेल खर्च मिळाला तर मिळाला तर चालेल असं साठी मी ते अर्ज केला होता. पण त्या माझ्या पत्राला काय त्यांनी उत्तर किंवा सहकार्य केलेलं नाही. त्याच्यानंतर मी परत दोन हजार चोवीसला मार्च महिन्यात परत प स तसंच पत्रव्यवहार केला की सदर गाल काढण्यासाठी मी माझ्या स्वखर्चाने माझे तयार आहे. तरी त्या मला काय त्या त्या कागदपत्राचं पण मला कसलंही उत्तर किंवा काही पाठपुरावा काय शासनाने केला नाही किंवा मला बोलवलं नाही. तर सदर आता गाल काढतात त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण शहरात पाणी भरणार ते भरणार, कारण ते ह्या समोर जे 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 शहराच्या समोर मच्छी मार्केटच्या समोर जो गाल काढल्याने पुरा पूरावर काही परिणाम होत नाही. त्या नदीला नदीचे दोन वेगळे स्पॉ स्पॉट आहेत, पॉईंट, त्या पॉईंटवरचंच गाळ काढल्याने ह्या शहरात पूर पुराची परिस्थिती कमी होऊ शकते. याच्या संबंधित ह्याच्या अगोदर पण पाच सहा वर्षा अगोदर पण सहा करोड रुपये खर्च करूनसुद्धा नदीतला गाल काढूनसुद्धा त्याचा काही परिणाम झाला नाही. प्रत्येक वर्षी शहरात पाणी भरून व्यापाऱ्यांचं नुकसान होतंयच. पण आता आम्ही पण सध्या त्यांच्यासाठी आम्ही आम्हाला पण ह्या नदी आम्ही इथले स्थानिक बोस्त्यातले असूनसुद्धा सदर पलीकडचं गाव आमचं आहे, त्यामुळे या नदीची आम्हाला पूर्ण माहिती आहे. ते मी वारंवार या लोकांना सगळ्यांना सांगतो आहे की व्यापाऱ्यांना पण मी भेटलो होतो, त्यांना पण मी सांगितलं मी सदर अर्ज केलेला आहे संबंधित अधिकाऱ्यांनी मला जर परमिशन मिळाली तर मी गाल नेमक्या ठिकाणचा काढून ह्या शहराचे पूर पुराची जी परिस्थिती प्रत्येक वर्षी उद्भवते त्याच्यावर पण मात करू शकतो. पण कुणीही त्याची दखल घेतलेली नाही. दोन वर्ष मी सतत पत्रव्यवहार शासनाशी करतो आहे की मला फक्त डिझेल खर्च मिळाला तर स्वतः स्वतःच्या खर्चाने मी हा गाळ काढून लोकांच्या ज्या समस्या सोडवू शकतो. आता सध्या एक दोन दिवसापासून एक गाळ काढण्याचं काम प्रक्रिया चालू झालेली आहे. पण या अठ्ठेचाळीस तास होऊन गेले तरी पण काय म्हणजे प कालच्या दिवसात तर एक तास पण मशीन चाललेली नाही किंवा गाड्या तर नदीत उतरल्याच नाही. आजच्या दिवसात फक्त म्हणजे पाच ते सहा तास मशीन चालल्या, त्या पण गाडी कमीत कमी दीड ते दोन तासांनी एकदा एक फेरा होते. म्हणजे असं प्रत्येक गाडीच्या दोन ट्रिपा म्हणजे सहा ते सात ट्रिपा फक्त इथं गाळ निघालेला आहे आणि अशा परिस्थितीत ते काम होणं अजिबात शक्य नाही. आम्ही पण वारंवार शासनाला हे सांगत होतो की आम्ही आम्हाला ह्याचं थोडं नदीचा अनुभव आहे, आम्ही शेजारी राहतो, आम्हाला या पूर पूर परिस्थितीची माहिती आहे. तेव्हा नदीचे जे पॉईंट आहेत जे न पूर न भरण्याचे त्याच्यासाठी आम्ही प त्याचे गुगलवरनं त्याचे मॅप बनवलेले आहेत, त्याचे फोटोग्राफी केलेले आहेत, त्याचा आम्ही सगळ्यांना पुरावा पाठपुरावा करणार होतो, पण आम्हाला काही कोणी सहकार्य केले नाही. आता मा नाम फाउंडेशनसारख्या मोठ्या संस्थेला पण डिझेल खर्च देऊन गाळ काढण्याचे चिपळूण महाडमध्ये काम झालेलं आहे. आमची पण अशीच माग होती की आम्ही स्वतःची मशिनरी आहे किंवा आम्ही आमच्या संबंधित ना आमच्या मित्र लोकांच्या गाड्या आहेत, माझी पण गाडी आहे, असं करून आम्ही ते गाळ काढून त्याच्या त्याच्यानंतर तर कुठे संबंधित खड्डे खुड्डे असतील त्यांना ते भरून आम्ही आपल्या नदीचं जे प्रश्न होता शहराचा, व्यापारी लोकांचं प्रत्येक वर्षी नुकसान होतं, जीवितहानी होते, त्या सोडवण्यासाठी आम्ही आपलं सहकार्य करणार होतो. पण आम्हाला कुणाही कुणी सहकार्य केलं नाही. एक पाच सात वर्षाच्या अगोदर नक्की सांगता येत नाही, पण नदीतनं सहा करोड रुपये खर्च करून गाल काढला आणि एक शून्य उपयोग झालेला आहे. तिथून पण प्रत्येक वर्षी दोन दोन तीन तीन वेळा चार वेळा शहरात पाणी भरतंच आहे. आणि आता पण हे गाल काढल्याने पूर भरेल नाही असं कोणी ते शंभर टक्के खात्री देत असेल तर शासनाचे पैसे घालून उपयोग आहे. आता पण दोन करोड पंच्याऐंशी लाखाचा जवळजवळ निधी उपलब्ध आहे आणि शासन खर्च करायला तयार आहे. असे कित्येक वेळा पैसे खर्च करूनसुद्धा ह्या लोकांची शहरातल्या लोकांचं काय समस्या सुटलेली नाही. तर शासनाने याच्यावर लक्ष द्यावं. आणि आता हे काम होणं शक्यच नाही, कारण आता चोवीस तासातलं दोन किंवा तीन तास काम चालत नाही इथे, त्यामुळे हे काम होणं आता शक्य वाटत नाही. त्या आत्ता सध्या पाऊस एकदम तोंडावर आलेला आहे. मान्सून हवामान खात्याने पण अंदाज दर्शवलेला आहे की दहा दिवसात, आठ ते दहा दिवसात इथे कोकणात पाऊस चालू होईल. अशा परिस्थितीत हे काम होणं शक्य नाही. हेच हेच काम जर जानेवारी फेब्रुवारीला झालं असतं तर जरा शक्यता होती की काम पूर्ण होईल म्हणून. आणि ते आता हे चार आठ दिवसात एवढे दोन करोड पंच्याऐंशी लाख रुपये निधी कशासाठी खर्च आणि जनतेच्या पैशाची नासधूस कशासाठी होते? ह्याच्या अगोदर पण असं एक सहा करोड रुपयाचं जनतेच्या पैशाची नासधूस झालेली. तर सध्या नदीचे जर भौगोलिक परिस्थितीची जर तशी माहिती घेतली तर चोवीस तासात दोन वेळा भरती ओटी येते. त्या दोन वेळा भरती ओटीचं जर ॲव्हरेजली काढला तर सहा तास पण या नदीपात्रातलं मशीन किंवा गाडी का चालू शकत नाही, तोपर्यंत पाणी भरतं. आत्ता माझ्या पाठी बघितलं तर पूर्ण नदी भरलेली दिसते आहे. दिवसभरात फक्त चार तास ते पाच तास सकाळी त्यांना कामाने, हे काय वेळोवेळी वेळ बदले होत असते सकाळ संध्याकाळीपर्यंत, पण दिवसाला कम चोवीस तासात एक पाच ते सहा तासापेक्षा पलीकडे काम चालू करता येणार नाही. आणि त्याच्यात एवढा मोठा पैसा दहा आठ ते दहा दिवसात दोन करोड पंच्याऐंशी लाख रुपये खर्च करून त्याचा का जनतेच्या पैशाचे एकदम चुकीच्या मार्गाने हे वा हे होते.
वेंगुर्ले बंदरात खलाशांना घेऊन जाणारी बोट पलटी होऊन झालेल्या दुर्घटनेतील चारही बेपत्ता खलाशांचे मृतदेह सापडलेले आहेत. काल दोन तर आज दोन मृतदेह सापडल्याची माहिती येते. बोट बुडून मृत झालेले चारपैकी तीन हे मध्य प्रदेशचे तर एक जण रत्नागिरीमधील खलाशी होते. आझाद मुनीलाल कोल, चांद गुलाल महम्मद, शिवराम कोल हे तिघे मध्य प्रदेशमधील तर महादेव शंकर आंबेडकर हा रत्नागिरीमधील खलाशी वेंगुर्ले येथे मासेमारी बोटीवरती खलाशी म्हणून कामाला होता. मुंबई लोकसभा निवडणूक संपल्यानंतर सव्वीस जून रोजी होऊ घातलेल्या विधान परिषद निवडणुकीसाठी ठाकरे गटाकडून उमेदवारांच्या नावांची घोषणा करण्यात आली. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून या संदर्भात एक पत्रक प्रसिद्ध देखील करण्यात आले. त्यानुसार मुंबई पदवीधर मतदारसंघातून आमदार अनिल परब यांना उमेदवारी सध्या देण्यात आलेली आहे.
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं लढणार आहे. समोर कोण आहे याचा मी जास्त विचार करत नाही. जिंकायचं कसं याचा मी विचार करतो आणि मी शंभर टक्के जिंकण्यासाठी लढाई लढत आहे. त्यामुळे समोर कोण आहे, कोण येईल, काय करेल, कुठल्या गटाचा असेल, कुठल्या ताटाचा असेल याचा विचार मी कधीच करत नाही.
कणकवली शहरासह लगतच्या कलमठ, वागदे, जानवली, हळवळ या गावांच्या परिसरात छोट्या विमानाची गस्त सुरू होती. पाच ते दहा मिनिटांच्या फरकाने हे विमान घिरट्या घालत असल्याने शहरात तसेच तालुक्यातील नागरिकांमध्ये मोठी चर्चा देखील रंगली. वेंगुर्लेतील बोट दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवरती हे विमान आले असल्याची चर्चा होती, मात्र जिल्हा प्रशासनाने ही शक्यता फेटाळून लावली. दरम्यान सातत्याने हे छोटे विमान शहर आणि लगतच्या गावांवरून फिरत असल्याने नागरिकांनी विमानाची छबी मोबाईलमध्ये टिपलेली आहे. याबाबत प्रशासनाच्या अनेक विभागांशी संपर्क साधला असता या विमानाच्या फेऱ्यांबाबत काहीही माहिती नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे.
महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्टच्या खेड तालुका शाखेचा चव्वेचाळीसवा वर्धापन दिन शनिवार दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी खेड शहरातील श्री द ग तटकरे सभागृह येथे महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्टचे अध्यक्ष अजय शांताराम बिरवटकर यांच्या अध्यक्षतेखाली व ट्रस्टचे विद्यमान विश्वस्त मंडळ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मान्यवरांचे सत्कार, विद्यार्थ्यांचा गौरव व पारितोषिकांचं वितरण तसेच मान्यवरांची मार्गदर्शन करणारी मनोगते यावेळी संपन्न झाली. ट्रस्टचे अध्यक्ष अजय बिरवटकर यांनी मनोगत व्यक्त करताना संस्थेने घेतलेल्या शैक्षणिक, सामाजिक तसेच रूढी परंपरेविषयी घेतलेल्या निर्णयाची माहिती समाज बांधवांना दिली. तसेच गवळी समाजाच्या शासनाकडे कोणत्या मागण्या केल्या आहेत याची देखील माहिती ट्रस्टचे अध्यक्ष अजय बिरवटकर यांनी समाज बांधवांना दिलेली आहे. यावेळी महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टचे विश्वस्त मंडळ, खेड शाखेचे पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते. यावेळी सर्व समाज बांधवांसाठी भोजन समारंभ देखील आयोजित करण्यात आला होता.
आज महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट खेड तालुका शाखेचा चव्वेचाळीसवा वर्धापन या ठिकाणी संपन्न झाला. महाराष्ट्रामधल्या सव्वीस शाखांचा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत असताना महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट ही संस्था शिखर संस्था महाराष्ट्रभर काम करत असते. शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, कला आणि क्रीडा या दृष्टीने ही संस्था काम करत असते आणि या काम करत असताना काही शैक्षणिकदृष्ट्या निर्णय या ठिकाणी संस्थेने घेतले. सामाजिकदृष्ट्या ज्या जुन्या चालीरीती होत्या त्या बंद करण्याचा निर्णय स या संस्थेच्या वतीने गवळी समाज बांधवांनी या ठिकाणी घेतले आणि असे विविध उपक्रम या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी राबवले जात आहेत. समाजामध्ये, तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये ह्या समाजाची वास्तू निर्माण व्हावी यासाठी आणि त्या वास्तूमधून शैक्षणिक धोरण राबवण्यात यावं त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न ही विश्वस्त मंडळ करत आहे. आणि आज जे आरक्षणाचा मुद्दा आहे हा एन टी बीमध्ये राज्य सरकारने दोन पॉईंट पाच टक्के दिलेला आहे, तो पाच टक्के वाढवण्यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी मागणी आहे. आणि तेच केंद्र सरकारच्या तिसऱ्या सूचीमध्ये या गवळी समाजाला ज्या ठिकाणी आरक्षण मिळावं या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी संस्था करत आहे.
विकासापासून कोसो दूर असलेल्या पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील खवसावाडी येथे रॅलीज इंडिया लिमिटेड व Tata chemical society for rural development यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेने आदिवासी शेतकऱ्यांसाठी भाजीपाला लागवड प्रशिक्षण आयोजन केले होते. या प्रशिक्षणात महाराष्ट्र शासनाच्या पेण तालुका कृषी विभागाचे कृषी सहाय्यक अनंत पाटील यांनी कीटकमुक्त भाजीपाला लागवड, उत्पादन वाढीसाठी आवश्यक उपाययोजना, घरच्याच भातापासून पेरणी उपयुक्त बीज कसे तयार करायचे याची प्रात्यक्षिकांसह सविस्तर माहिती देत फळझाडे कलम कसे तयार करायचे यासह शासकीय योजनांबद्दल मार्गदर्शन केले.
तर ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी शेतीपूरक व्यवसायाबद्दल माहिती देत असताना सध्या सेंद्रिय शेतीला चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे सेंद्रिय पद्धतीने उत्पादित केलेले कृषीमाल शेतकरी ते थेट ग्राहकांपर्यंत कसे पोहोचवता येईल याबाबत उपस्थितांना माहिती दिली. यावेळी शेतकऱ्यांना कृषीविषयक माहिती पुस्तिका, कीटक प्रतिबंधक सापळे, प्रतिनिधिक स्वरूपात बियाणे देखील देण्यात आलं. भारतीय हवामानशास्त्र विभागानं म्हटलं आहे की बंगालच्या उपसागरात मान्सूनपूर्वी हे या हंगामातील पहिले चक्रीवादळ आहे. रविवारी संध्याकाळपर्यंत तीव्र चक्रीवादळ बांगलादेश आणि लगतच्या पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवरती धडकणार आहे. या चक्रीवादळाला रेमल असं नाव देण्यात आलं आहे. या चक्रीवादळामुळे ताशी एकशे दोन किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात आली. सव्वीस सत्तावीस मे रोजी पश्चिम बंगाल, उत्तर ओडिसा, मिझोराम, त्रिपुरा आणि दक्षिण मणिपूरच्या किनारी जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या मच्छीमारांना सत्तावीस मेपर्यंत किनारपट्टीवरती परत जाण्याच्या आणि बंगालच्या उपसागरात न जाण्याचा सल्ला हवामान खात्याकडून सध्या देण्यात आला आहे. आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.